दिव्यांगांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे स्थानिक स्वराज्य संस्थेतून पाच टक्के निधी दिव्यांगांसाठी खर्च झाला पाहिजे ही मोहीम शासनाने हाती घेतली आहे जिल्ह्यात निधी खर्च करण्याचे योग्य नियोजन सुरू असून जिल्हा स्तरावर दिव्यांगांसाठी विविध योजना सुरू करण्यात येईल असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले जिल्हा परिषदेच्या सिंधुताई सपकाळ सभागृहात समाज कल्याण विभागामार्फत जिल्हा परिषदेच्या सेस फंड योजनेतून अस्थिव्यंग दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या स्कूटीची पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते सोडत काढण्यात आली त्यावेळी ते बोलत होते मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाड मुख्य वित्तीय व लेखा अधिकारी मनोज पाते उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल भोसले जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीषा पुरसुंगे दिव्यांग कल्याण समितीचे अध्यक्ष संजय जाधव गीमा चे शकील पठाण यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते यावेळी दिव्यांग बांधव मोठ्या संख्या संख्येने उपस्थित होते स्वागत करतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील आपल्याला देतो दरवर्षी आपण ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या ठिकाणी जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका असो किंवा नगर पंचायत असो किंवा इव्हन ग्रामपंचायत असो या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निधी फक्त पाच टक्के निधी हा दिव्यांगांवरती खर्च झाला पाहिजे त्यांना वेगवेगळ्या योजना किंवा लाभांच्या वस्तू देण्याकरिता एक विशेष अशी मोहीम काही आधी सरकारने त्या ठिकाणी सुरू केली आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये काटेकोरपणे झाली पाहिजे याच्याकरता आमचे सहयोगी मित्र संजय जाधव यांनी पुढाकार घेतला आणि बघता बघता मागच्या अनेक वर्षापासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तो निधी तसाच ठेवलेला होता त्याचे योग्य पद्धतीने वितरण करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होतो आहे आज मला सांगताना आनंद होतोय की मागे आपण निरामय वर्धा अभियान जेव्हा घेतलं होतं त्यावेळेस जिल्हा परिषदेने जवळजवळ त्यांच्या छत्तीसच लक्ष रुपयाची तरतूद होती ती वाढून त्रेचाळीस लक्षापर्यंत तरतूद त्या ठिकाणी केलं आणि जिल्ह्यातल्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या ते त्यांना त्यांच्या एक किसान विकास पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणि त्याचा फायदा जिल्ह्यातल्या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी झालेला होता मग आपल्या जो काही निधी उरला होता हा निधीचं देखील योग्य वितरण त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि दिव्यांग भगिनींना त्याचा फायदा झाला पाहिजे आज अनेक दिव्यांग बंधू भगिनी वेगवेगळ्या ठिकाणी आपला व्यवसाय करतात किंवा नोकरीवर त्या ठिकाणी जात असतात तर त्यांना जाण्या जाण्याकरता मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे मागणी होते की त्या ठिकाणी इलेक्ट्रिक वरची स्कूटी मिळाली पाहिजे ही स्कूटी देण्याचा प्रयत्न देखील आपण त्या ठिकाणी केला आणि आज आमच्या समोर प्रश्न उभा झाला की रिक्वायरमेंट जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांना आहे परंतु हे देताना आपल्या जो निधी हा मोडता असल्यामुळे केवळ बारा स्कूटी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो मग सरळ सरळ या सगळ्यांचं एक लकी ड्रॉ करून ज्यांचा याच्यामध्ये नंबर लागेल तो आपण उपलब्ध त्या ठिकाणी करून देतोय आज बारा लकी ड्रॉ धारकांना त्या ठिकाणी बारा स्कूटीचा लाभ होणार आहे परंतु मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की लवकरच जिल्ह्यातले जेवढे आवश्यक मला संजय जाधव यांनी जवळजवळ शंभर ते चौदाशे लोकांची यादी असल्याचं सांगितलं याच्याकरता देखील आपण अजून कुठेतरी का आणि प्रत्येकाला ही सुट्टी कशी देता येईल याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहेत या ठिकाणी निश्चितपणे मी आभार व्यक्त करेल राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचा या था था। आपने या की ज्यांनी स्वतंत्र असा दिव्यांग विभाग त्या ठिकाणी राज्यामध्ये अस्तित्वात अशी आस्थापना आपल्या मंत्रालयामध्ये केली आणि आज आपण बघतोय की अनेक योजना या दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतो आहे आता मला सांगितलं झालं की जवळजवळ दिव्यांग बर आणि दिव्यांग वधू हे विवाह योजनेकरिता अडीच लाखाचं अनुदान त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जाहीर केलेलं आहे दिव्यांग अपंग विवाह योजनेकरिता दीड लाख रुपयाचं अनुदान करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळं आपल्यातला दिव्यांग बंधू असो किंवा आपली भगिनी असो ही मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरिता त्याच्याकरिता आहे जे जे सहाय्यक अनुदान आहे किंवा योजना आहे ते आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या पुढाकारात होतो आहे येणाऱ्या काळात लवकरच आपण ज्या ज्या योजना जिल्हा स्तरावरून तयार करू शकतो आणि त्या देखील उपलब्ध करू शकतो त्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी ठिकाणी करतोय या आज और मैं नाम गया आपका। पठान सर पठानसर पठानसर बागकार होतो पठान विशेष विशेषची मदत आपल्या भागातल्या या अंगणवाडी सुपरवायझर ज्या होत्या मला मागे कुलचुंदी वेळानी सांगितलं होतं की आपल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या सुपरवायझर आहे जिल्ह्यातल्या त्या साठ जुनी त्या फार मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये करत असतात त्यांच्या कामांचं एक व्यवस्थित नियंत्रण व्यवस्थापन झालं पाहिजे याच्याकरता त्याची लॅपटॉपची व्यवस्था करावी अशी सूचना पोचिंदी मॅडम आपण त्या ठिकाणी केली होती पठाण साहेबांनी ती मागणी त्यांचे जे एम डी आहेत सन्मान्य प्रशांतजी मोता यांना आपण विनंती केली होती त्यांनी ती विनंती या ठिकाणी मान्य केली आहे त्यांचं देखील आपण प्रोजेक्ट जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात समाजातल्या प्रत्येक गोरगरीब गरीब गरजू व्यक्तीला कशी मदत करता येईल हा प्रयत्न सातत्यानं आपण या ठिकाणी सुरू ठेवणार आहेत आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द समजतो धन्यवाद